मित्रांनो, कधी एखादा आवाज तुम्हाला जाणवला आहे का, पण ऐकू आला नाही? कधी कोणीतरी गेल्यावरही त्याच शब्दांनी न सांगता मनामध्ये बोलणं जाणवलं आहे का? आज एक मुलगी तिच्या बाबांना शेवटचं पत्र लिहितीये, तेही आकाशामधून. नक्की ऐका, तुमच्या देखील डोळ्यातून पाणी येईल. बाबा, तुम्ही मला ऐकू शकता का? नाही, मी तुमच्या जवळ नाही आत्ता. तरीही तुमचा प्रत्येक आसू, तुमचा प्रत्येक थरथरता श्वास मला इथूनही जाणवतोय. बाबा, तुम्ही दिवसरात्र माझ्यासाठी न्याय मिळवण्याचा प्रयत्न करता हे मला माहीत आहे. तुमच्या डोळ्यातली आर्तता, तुमच्या चालण्यातील थकवा आणि रात्रीचे अनंत जागरण माझ्यापासून लपलेलं नाही. माझं नाव स्वच्छ राहावं, माझ्या वेदनेला आवाज मिळावा म्हणून तुम्ही ज्या हट्टाने लढत आहात तो तुमचा बाप म्हणून गर्व आहे बाबा. पण एक छोटीशी विनंती आहे बाबा, माझ्यासाठी लढा, पण स्वतःला जाळून नका घेऊ. तुमचा प्रत्येक थरथरत उचललेला पाऊल, ताणलेल्या नसा, तुमच्या कपाळावर उमटलेला दुःखाचा भार, मी सगळं काही पाहते. माझं आयुष्य इथेच थांबलं, पण तुमचं तुमचं अजूनही सुरूच आहे बाबा. न्याय हवा आहे मला, पण तुमच्या आयुष्याच्या किमतीवर नाही. तुम्ही जगलात, तुम्ही हसलात, पुन्हा श्वास घेतलात तर मला इथूनही शांत वाटेल बाबा. माझी आठवण म्हणजे फक्त वेदना नको, ती तुमचं जगणं बघून बनू द्या बाबा. दुःख नाही, मी आता वेदनेत देखील नाही, भीतीमध्ये नाही आणि अंधारात पण नाही. मी अगदी शांत आहे. पण तुम्ही तुम्ही अजूनही त्या जखमेच्या ठिकाणी उभे आहात जिथे मला तुम्हाला सोडावं लागलं. बाबा, माझ्यासाठी लढा, पण स्वतःसाठी देखील जगा. न्याय मिळेल, हो, वेळ लागेल, पण मला नक्की न्याय मिळेल. फक्त तुम्ही तुटू नका, तुम्ही हारू नका, कारण मी इथेच आहे, तुमच्या प्रत्येक धडधडीत, तुमच्या प्रत्येक श्वासात, प्रत्येक आठवणीमध्ये. बाबा, मी गेली नाहीये, फक्त पंख लावून थोडीशी उंच उडाली आहे. आणि हो बाबा, मी आहे नेहमी तुमच्यासोबत, फक्त आणि फक्त तुमचीच यज्ञा. मित्रांनो, या घटनेबाबत तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.